फक्त मराठी, फक्त मराठी.
हळू हळू आरामात हळू.
अरे आज तुम्हाला वाड्याची आठवण कशी काय आली विचारतोय आम्ही.
हा अक्कादा, आम्हाला ना रोज येते वाड्याची आठवण, पण आमची आई येऊ देत नाही.
हो मग आत्ता कसे आलात?
हो,
असेच आलो, म्हणजे ना गुपचूप. आमच्या आईला माहित नाही आम्ही इथे आलोय ते.
अरे वाड्यावर असं लपत छपत यायची गरज नाहीये.
आम्हाला ना मुंबईला जायचंय.
हा, मुंबईला?
हो,
अजिंक्य दादा बरोबर मुंबईला.
अरे पण अजिंक्य त्यांच्या कामासाठी चालले आहेत, त्यांच्या कामाच्या व्यापातून ते तुमची काळजी कशी घेऊ शकणार?
मग सारेगम का चाललेत? त्यांचेच फक्त लाड का?
आमचे कधी कोणी लाडच करत नाही. आई पण आम्हाला नुसती मारत असते.
आमचे बाबा पण आमच्याकडे लक्ष देत नाहीत.
अक्कादा, आम्हाला कोणीच कुठेच घेऊन जात नाही.
आता आमची आई असती ना तर तिने आमचे खूप लाड केले असते.
हो, एव्हाना आम्ही मुंबईला पण पोहोचलो असतो.
तुम्हाला मुंबईला जायचंय ना? जा तुम्ही अजिंक्य बरोबर.
खरंच? अक्कादा, मी ना मुंबईला गेल्यावर हे विमान घेणार आणि त्या विमानात बसूनच इकडे येणार.
आणि अक्कादा, मी ना ती मोठी बोलणारी बाहुली घेणार.
काय हो, झाल्या ना पोरी तयार? काय म्हणाल्या? हा काय हो?
वहिनी मला क्षमा करा, वहिनी मला क्षमा करा, मला माफ करा. हवं तर माझा शिरच्छेद करा, पण मला क्षमा करा वहिनी.
अहो काय करता, इथे बसा आणि सांगा काय झालं, काय म्हणाल्या पोरी?
काय म्हणाला काय, आपला प्लॅन फ्लॉप. मुली मला म्हणाला आपण आता मुंबईला जाऊन येऊ आणि मग नाटक करू म्हणे.
बघा या पोरी पण ना. अहो आपण असं केलं तर कसं? सासूबाईच गेल्या नाहीत तर तिकडे पोरींना सांभाळायला कोणी नाही म्हणून मुलींचंही मग रद्द होईल.
आऊ आऊ मुंबईला जायला मिळणार म्हणून एवढी आनंदात आहे आणि ती जाणार म्हणून आई सुद्धा खूप उत्साहात आहे.
हा पण मी काय म्हणते, अहो छोटीकडे सासूबाईच बघतात की नाही, मग तिच्याकडे उगाच दुर्लक्ष व्हायला नको, औषध पाणी वेळेवर दिलं जाईल म्हणून त्या इथेच राहिल्या की मुलींचंही जाणं रद्द होईल बघा.
हा हा वहिनी, माझ्या तल्लख बुद्धिमत्तेच्या जोरावर मला एक सॉलिड भन्नाट अशी आयडिया सुचलेली आहे. आता तू बघच, कामगिरी फत्ते झालीच म्हणून समज. वहिनी, मला एकदा शेवटचा फायनलचा आशीर्वाद देऊन टाकच. आलोच.
यावेळी तरी यांना यश येऊ दे रे बाबा.
अजिंक्य, तू इथे बसलायस होय?
तुला सांगतोय चित्रा, या अक्कादा पण ना कधी कधी काय करतात ते त्यांनाच माहित.
म्हणजे
म्हणजे तुझं डोकं एवढं कळत नाही का? अरे आधी नानांना कसा टाळायचा हा प्रश्न होता, आता त्यात मुली औ या सगळ्यांना जर का मुंबईला नेलं तर ह्यांना काय हॉटेलमध्ये बसवून ठेवायचं? त्यांना किमान जुहू चौपाटी, राणीचा बाग, म्हातारीचा बूट हे तरी दाखवावं लागणार ना.
अजिंक्य, मुंबईत म्हातारी पण बूट घालते? ए किती मज्जा. आणि राणीच्या बागेत राणीला बघायला मिळतं. मी कधीच नाही गेले मुंबईला. आमच्यात आहे ना फक्त या. काय झालं?
तिथे काय परिस्थिती आहे आणि काय मूर्खासारखं बोलतेस?
काका काका तुला माहितीये का?
काय आता काय झालं?
अरे त्या पमा ढमा आहेत ना, त्या सुद्धा निघाल्यात आपल्या सोबत यायला मुंबईला.
काय पमाटम, त्यांचा काय संबंध? एक मिनिट, त्यांना कोणी सांगितलं की मी मुंबईला जातोय आणि त्यांना घेऊन जातोय?
हा, त्यांना कोणी सांगितलं? सांगा सांगा, कोणी सांगितलं?
आम्हाला काय माहिती?
आम्हाला काय माहित?
First class. आपण एक काम करूया, आपण ना वाड्यावरच्या सगळ्यांनाच घेऊन जाऊ ना, काय म्हणता? एस टी बस वगैरे कशाला, मी एक छान मोठी वोल्वोच बुक करतो ना, अख्खं गावच मावेल त्याच्यात. काय म्हणता? हा चांगली आयडिया ना? ए विठो विठो, लवकर व्यंकटेश काकांकडे जा आणि त्यांना सांग की आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचंय.
काय सोनू?
काकूंना पण सांग, बॅग पॅक करा. हा
मुंबई?
त्यांना कशाला?
तू चुप राहा, तुला काही कळतं का? तू जा लगेच जा, सांग. हा गंगू, गंगू,
इलाय इलाय, काय झाला?
हा गंगू इकडे इकडे इकडे, लवकर इकडे, लवकर जा आणि आत्यांना सांग की आपण सगळे मुंबईला चाललोय.
अगे बाय, मुंबई.
हा तू पण बॅग पॅक कर आणि एक काम कर, गावातल्या दोन चार लोकांना अजून सांग जाऊन, ठीक आहे? हो की नाही? फर्स्ट क्लास ना? चला सगळे जाऊया, मज्जा येते मग, सगळे जाऊ मुंबईला. काय म्हणता? जा.